नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत केळीच्या सालींचा आपल्या बागकामामध्ये किंवा झाडांसाठी कसा उपयोग करायचा. वेगवेगळे तीन प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे आज. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळं तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल आणि तुम्हाला त्याचा योग्य पद्धतीने वापर करता येईल. तर केळीच्या सालींमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियम असतं, त्याच्यानंतर फॉस्फरस असतं आणि कॅल्शियम पण असतं, जे झाडांच्या वाढीसाठी खूप चांगलं असतं. याच्यामुळं काय होतं, आपल्या झाडांना फुलं येण्याचं प्रमाण वाढतं, पुन्हा फुलांचं फळामध्ये रूपांतर होतं आणि झाडाचे पानं पिवळे पडत नाही आणि आपले झाडं निरोगी राहतात. मुख्य म्हणजे तुम्ही जर सेंद्रिय पद्धतीने भाज्या वगैरे पिकवत असाल ना, किंवा फुलझाडं जरी सेंद्रिय पद्धतीने करत असाल ना, तर त्याच्यामध्ये ह्या केळीच्या सालीच्या खताचा खूप मोठा रोल आहे. याचा जर वाळून पावडर करून ठेवली ना तुम्ही, तर ती इतकी इफेक्टिव्ह असते ना. तर ह्या सालींचा आपल्याला तीन प्रकारे आज उपयोग करायचा आहे, ते आपण बघू. तर आता पहिले बघितलं आपण ह्या फ्रेश साली, त्याच्यानंतर ह्या केळीच्या साली पण वाळवलेल्या आहेत. वाळवल्यामुळं काय होतं, त्याची गुणवत्ता जास्त वाढते. मी तर म्हणेल तुम्ही अशा ताज्या साली वापरूच नका, कारण की त्या जर आपल्या झाडांमध्ये कुणी म्हणतं, बरेच जण सांगतात तुम्हाला की मातीमध्ये पुरा वगैरे, पण खूप वेळ जर ओलावा राहिला ना मातीमध्ये तर बुरशी लागण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी त्याचा वापर करताना तुम्ही नेहमी ते वाळवून तरी करा किंवा बायोएन्झाईम त्याचं बनवा. तर ह्या सालींचं अगदी वापरणं म्हणजे सहज सोपं आहे. तर त्या कशा वापरायच्या ते आपण आता बघू. याचं आपल्याला लिक्विड फर्टिलायझर बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तर ह्या केळीच्या साली 1 लिटर समजा तुम्ही बरणीमध्ये करत असाल ना, ती 3 ते 4 केळ्याच्या साली त्याला भरपूर होतात. तर ह्या सालींचे काय करायचे, मग त्याच्यासाठी बारीक तुकडे करून घ्यायचे असे, आणि मग एखादी प्लास्टिकची बरणी घ्यायची. याला तुम्ही काचेची बरणी वापरू नका किंवा स्टीलचं भांडं पण वापरायचं नाही आहे. कंपल्सरी याला तुम्ही प्लास्टिकची बरणी घ्या, कारण की ह्या प्रक्रियेमध्ये जे फर्टिलायझर तयार होतो ना, त्यात गॅस तयार होतो आणि मग तुम्ही जर पुरेशी त्या गॅसला जागा नाही ठेवली मध्ये ना, तर म्हणजे तुमच्या त्या बरण्या फुटू शकते काचेची वगैरे, आणि काही नुकसान होऊ शकतं आपलं, इजा वगैरे होऊ शकते कुणाला. तर हे तुकडे एका बरणीत भरून घेतल्यानंतर आपण पाणी टाकलं, पण ही पूर्ण बरणी कधीच भरायची नाही, जवळजवळचा पाव भाग रिकामा ठेवायचा आहे, कारण की तुम्हाला मी आधीच सांगितलं त्याच्यामध्ये गॅस तयार होतो आणि त्या गॅससाठी जागा पाहिजे. आणि त्याचं झाकण पण उघडायचं आहे रोज आणि त्याला एकदा हलवायचं आहे. आणि याची गुणवत्ता वाढवण्यासाठी काय करेल आपण, याच्यामध्ये गूळ टाकला तर गुळामुळं काय होईल, त्याच्यामध्ये जे जीवाणू वगैरे तयार होतील ना त्यांना ते खाद्य होतं आणि त्यांची संख्या अनेक पटीत वाढते आणि मग ती प्रक्रिया आपली जलद होते. त्याच्यासाठी गुळाचा वापर करायचा तुम्ही कुठलं पण खत तयार करताना. आता आपण वाळलेल्या सालींचा कसा वापर करायचा ते बघू.
चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या ह्या साली आणि मिक्सरमध्ये टाकून आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची. अशी थोडीशी जाडसर असली तरी चालेल, खूप बारीक झाली पाहिजे असं काही नाही. तर आता आपण याची पावडर करून घेऊ आणि ही पावडर तुम्ही अक्षरशः वर्ष वर्ष ठेवू शकता, अजिबात ते खराब होत नाही. त्याच्यासाठी साली चांगल्या कडक वाळलेल्या पाहिजे. हे बघा, अशी छान पावडर होती त्याची तयार. माझ्याकडे अशी बाटलीमध्ये नेहमी भरलेली असते. ज्या घरगुती वस्तू आपल्याला वापरता येतात ना त्या आपण जे वापरायच्याच, कारण की त्याच्यामुळं आपण आपल्या कचऱ्याचा पुनर्वापर करतो आपण आणि जे पर्यावरणासाठी खूप आवश्यक आहे. आता तिसरा प्रकार म्हणजे ह्या बाटलीमध्ये जे दिसतंय ना तुम्हाला, हे केळ्याच्या सालींचं बायो एन्झाईम आहे. तर बायो एन्झाईम करण्याची एक प्रक्रिया आहे, आपण त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवू. पण हे बायो एन्झाईम इतकं जुनं आहे की त्याच्यावरची तारीख पण दिसत नाही. जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष हे तयार करून झालं, पण तुम्ही बघू शकता इतकं स्वच्छ आहे ते, कुठे त्याच्यावर तुम्हाला बुरशी दिसणार नाही, काही नाही. सगळं गाळ खाली बसलेलं आहे आणि वरती अगदी स्वच्छ पाणी आलेलं आहे. तर ह्याचा वापर तर इतक्या प्रकारे होतो, त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवू. आणि ही पावडर तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. ही एकदा पावडर केली ना, माती उकरायची, जास्वंदीला वगैरे खूप त्याचा उपयोग होतो. जास्वंद, गुलाब, फुलं येणाऱ्या झाडांना आणि फळझाडांना पण, भाज्यांना पण. आणि हे जे लिक्विड, ह्याचं तर इतकं प्रमाण कमी लागतं ना, बायो एन्झाईम तुम्ही 1 लिटरसाठी फक्त ज्याचं जे बूच आहे ना वरचं, तेवढं एक छोटंसं बूच भरून किंवा 2 ते 5 ml टाका तुम्ही, तरी भरपूर होतं. आणि तुम्ही म्हणजे जसं कशासाठी वापर करताय आणि कुंडीची साईज कशी त्याच्याप्रमाणे हे ठरवायचे. आणि हे लिक्विड फर्टिलायझर जे आपण बनवलं आहे ना ते 3 दिवसात तयार होतं. मग ते तुम्हाला डायल्यूट करायचं आणि मग टाकायचं आहे. तर सगळ्यात जास्त प्रभावी मी तुम्हाला सांगेल ते म्हणजे बायो एन्झाईम, त्याच्यानंतर 2 नंबरला हे पावडर केलेलं स्वरूपातलं म्हणजे खत, आणि 3 नंबरला हा याचा नंबर येतो म्हणजे लिक्विड फर्टिलायझरचा. हे बायो एन्झाईम तर तुम्हाला इतक्या प्रकारे उपयोगात आणता येतं. घरामध्ये आपलं साफसफाई असो किंवा म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये म्हणजे क्लिनिंगसाठी खूप चांगला उपयोग होतो. असे अनेक प्रकारचे बायो एन्झाईम आपल्याला करता येतात. तर त्यातलं केळीचं बायो एन्झाईम तुम्हाला झाडांसाठी तुम्ही कडुनिंबाचं करून वापरू शकता. असे भरपूर प्रकारे आपल्याला त्याचा वापर करता येतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या पद्धतीने करणं शक्य आहे ना त्या पद्धतीने करा, पण याचा वापर करा. हे सगळं फ्रीमध्ये मिळतं ना आपल्याला, याच्यासाठी आपल्याला काही खर्च झालेला नाही आहे. तर तुम्ही नक्की याचा वापर करा आणि तुमच्या बागेत त्याचे तुम्हाला छान परिणाम दिसतील आणि मग तुमचा उत्साह अजून वाढतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.